मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. मी आज अशा एका उद्योगाच्या व्यवसायाच्या ऑफिसला भेट दिली आहे. माझे मित्रच आहेत कोकणातील वैभववाडीमधले योगेश पांचाळ म्हणून. येण्याचं प्रयोजन म्हणजे त्यांनी हा बघा माझ्याकडनं 1 किलो कापूर खरेदी केला. खूप दिवसापूर्वी त्यांनी गणपतीच्या आधी ऑर्डर दिली होती, पण काही योग काही येत नव्हता. पण आज त्यानिमित्त त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली आणि आज मी त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे. ते एक एक उद्योजक आहेत, तरुण उद्योजक आहेत, युवा उद्योजक आहेत. बघा, त्यांचं स्वतःची एक फॅक्टरी आहे विक्रोळीला. एरियाचं नाव काय?
विक्रोळी गांधीनगर.
विक्रोळी गांधीनगरला एक त्यांची फॅक्टरी आहे आणि त्या ह्याच्यामध्ये आपल्याला जे छोटे मोठे प्रोडक्ट लागतात, जसं आता मी तुम्हाला दाखवतोय बघा, एक त्यांचं असं एक स्वामींचं एक टेबल लॅम्प आहे.
विक्रोळी वेस्टला.
त्याच्यामध्ये तुम्ही लाईटसुद्धा बघू ते हे करून देतात. प्लस मंत्र आहेत. एक असं एक स्वामींचं नामस्मरणाचा एक छोटा मंत्र आहे. ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहेत, ते स्वतः बनवतात. तर असे छोटे मोठे प्रोडक्ट प्लस असे लाईटी आहेत बघा. अशा तुम्हाला दिवाळीतून, गणपतीतून जर अशा लाईटी हव्या असतील तर मी त्यांचं माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं नाव, नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर देईन. प्लस त्यांचं हे असं ऑफिस आहे, जरा तुम्ही ऑफिसमध्ये दाखवा. बघा, असे त्यांचं एक सजावट आहे. या पद्धतीने त्यांचं इथे काम चालतं, खाली पण त्यांचं काम चालतं अशा पद्धतीमध्ये. तर आपल्या या मराठी माणसांची प्रत्येकाने, मी माझ्या डिस्ट्रीब्युटरमार्फत, स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरमार्फत आणि माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत जाहिरात करतोय. तर अशा जर तुम्हाला जर प्रोडक्ट तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सेलिंगसाठी पर्सनल हवे असतील तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आपल्या प्रत्येक व्यावसायिकाने आपण नेहमी मी सांगत असतो की एकमेकांचं प्रमोशन करा, मार्केटिंग करा. आपण एकमेकांना पुढे नेण्यास प्राधान्य दिलं पाहिजे, तरच आपण सगळेजण पुढे जाऊ. त्यांच्या वाटचालीसाठी, त्यांच्या व्यवसायाला मी शुभेच्छा देतो आणि तेही आपलं मनोगत व्यक्त करतील आपल्या कापूरबद्दल किंवा आपल्या थोडक्यात माहिती देतील आपल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार, मी एक छोटा व्यावसायिक मॅन्युफॅक्चरर आहे. एक इलेक्ट्रॉनिक्समध्ये काम करतो. तर खूप दिवस झाले रुपेश कोलते यांच्याशी भेट घ्यायची होती, पण योगायोग येत नव्हता. पण खरंच आज योगायोग आला. माझं बाकीचं काम अर्धवट सोडून मी आज त्यांना म्हटलं ठीक आहे, आपण भेटू आज. तर त्यांना मी एक 2 दिवसापूर्वीच ऑर्डर दिली होती 1 किलो कापूरची. तर ते एक कापूर घेऊन आले. भीमसेनी कापूर आहे हा. खरंच म्हणजे उपयोगी, म्हणजे निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, वातावरण शुद्ध करण्यासाठी खूप चांगला उपयोगी कापूर. मी अजून इतरांकडून असं दुकानातून वगैरे घेऊन वापरलाच नाही, पण म्हटलं एक आपले शेजारी मराठी उद्योजक, त्यांच्याकडून म्हटलं नक्की खरेदी करू. त्यांना आज बोलवून घेतलं. ते स्वतः लगेच वेळ काढून आलेले आहेत. तर त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्याही काही गोष्टी नक्की जरूर खरेदी करा. त्यांच्याकडून कापूर घेऊन बघा. त्यांचा कापूर एकदम सुवासिक आणि नैसर्गिक असा आहे.
तर ही संकल्पना प्रत्येक व्यावसायिकाने घेतली पाहिजे. प्रत्येकाने एकमेकांचं प्रमोशन करा, सोशल मीडियावरती स्टेटस ठेवा, त्यांच्याशी गाठीभेटी घ्या, 1 to 1 करा, त्यांचे व्यवसाय जाणून घ्या आणि त्यांचा व्यवसायाचं तुम्ही प्रमोशन करा, तुमच्या व्यवसायाचं त्यांना प्रमोशन करायला लावा, त्यांच्या कॉन्टॅक्ट लिस्टला तुम्ही पोचा. आज माझी हीच संकल्पना गेल्या 4-5 वर्षापासून आहे, म्हणून आज पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातून, कोकणातून आपल्याला चांगला रिस्पॉन्स येतो. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद.